तर नागपुरात इंडिगोच्या विमानाचं सुद्धा emergency landing करण्यात आलेलं आहे. कोची दिल्ली विमानाचं emergency landing झालंय. विमानात बॉम्ब ठेवल्याच्या धमकीनंतर हे लँडिंग करण्यात आलं. पोलिसांकडून या विमानाची कसून तपासणी करण्यात येते आहे. तर हे दृश्य आपण बघतो आहोत. नागपुरामध्ये इंडिगोच्या विमानाचं emergency landing करण्यात आलं. कोची दिल्ली विमानात बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळाली होती आणि या धमकीनंतर तपासणीकरता विमानाचं नागपुरात emergency landing करण्यात आलं.
आली. आपण इथे बघू शकतो, अग्निशामन दल असो, पोलीस असो किंवा बॉम्ब स्क्वॉड जो असो.
पोलिसांकडून विमानाची कसून तपासणी सुरू आहे. आतापर्यंत या विमानामध्ये काहीही आक्षेपार्ह सापडलं नसल्याची माहिती आहे.
फोन नाही ना माझा
दरम्यान याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
आहे. नागपूर विमानतळावर हे इंडिगोचं जे नागपूर विमानतळावर आहे आणि इंडिगोच्या विमानाचं emergency landing झालेलं आहे आणि त्याची हे थेट दृश्य आपण बघतो आहे. नागपूर विमानतळावर हे इंडिगोचं जे विमान आहे ते कोचीनवरून दिल्लीला जात होतं. दरम्यान तिथे धमकीचा फोन आला, त्यानंतर emergency landing या इंडिगो विमानाची नागपूर विमानतळावर करण्यात आली. आपण इथे बघू शकतो, अग्निशामन दल असो, पोलीस असो किंवा बॉम्ब स्क्वॉड जो असो तो सगळा पोहोचलेला आहे. इथे तपासणी संपूर्ण सुरू आहे आणि त्याची हे थेट दृश्य आपण Zee 24 तासवर एक्सक्लुझिव्ह बघू शकतो. कडेकोट अशी सुरक्षा व्यवस्था सुद्धा ठेवण्यात आलेली आहे आणि सगळ्या यंत्रणा आहे ज्या त्या नागपूर विमानतळावर पोहोचलेल्या आहे आणि संपूर्ण विमानाची कसून अशी तपासणी करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने माहिती येत आहे, पुढे येत आहे, अहमदाबादमधील घटनेनंतर संपूर्ण यंत्रणा सक्रिय आहे, सतर्क आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज एक सकाळी विमान कोचीनवरनं दिल्लीच्या दिशेने निघाला. दरम्यान तिथे धमकीचा फोन आला, त्यानंतर तातडीने हे विमान नागपूर विमानतळावर उतरवण्यात आलं. सगळ्या प्रवाशांना ते सुरक्षितरित्या नागपूर विमानतळावर आता सगळे प्रवासी आतमध्ये आहे आणि ही संपूर्ण तपासणी या विमानाची सगळ्या यंत्रणांमार्फत, अग्निशमन दल असो किंवा बॉम्ब स्क्वॉड यांच्या मार्फत करण्यात येत आहे. झी मीडियासाठी अमर काणे, नागपूर.
Zee 24.